मी rajani Sahasrabuddhe. माझ्या घरच्या लोकांनी मनावर घेतलं म्हणून आज माझी एवढ्या वर्षांची इच्छा पूर्ण होते आहे. मी स्वतः भजनं किंवा गाणी रचली, त्यापैकी एक भजन मी आज म्हणते आहे. जर आवडलं तुम्हाला तर मला नक्की प्रतिसाद करा. यशोदे तुझा कान्हा ग मला छळतो, यशोदे तुझा कान्हा ग मला छळतो, धरू पाहता मी दूर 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 पळतो, यशोदे तुझा कान्हा ग मला छळतो. माझ्या घरात असते मी एकटी, माझ्या अंगणात येते याची सोंगटी, येता जाता हा पेरू माझे चोरतो, येता जाता हा पेरू माझे चोरतो चोरतो चोरतो. यशोदे तुझा कान्हा ग मला छळतो, यशोदे तुझा कान्हा ग मला छळतो. माझ्या आंब्याची पाने ग मोठी, तुझ्या कान्हाने केली ग खोटी, रोज फांदीला हा बेझुला टांगतो, रोज फांदीला हा बेझुला टांगतो. यशोदे तुझा कान्हा ग मला छळतो, यशोदे तुझा कान्हा ग मला छळतो.